नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि यंदाची निवडणूक ही अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. अनेक नव्या चेहऱ्यांना या निवडणुकीत संधी देण्यात आली आहे आणि त्यातीलच एक चर्चेतला चेहरा म्हणजे sana malik शेख. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते nawab malik यांच्या त्या कन्या आहेत. अणुशक्ती नगरमधून त्यांना यंदा विधानसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. आज आपल्याबरोबर sana malik आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सनाजी, तुमचं loksatta ऑनलाईनमध्ये खूप खूप स्वागत. माझा पहिला प्रश्न हा आहे की 2017 नंतर 2024 तुम्ही विधानसभेची आता निवडणूक लढत आहात, तर ह्या दरम्यान तुमच्यामध्ये एक नेत्या आणि माणूस म्हणून काय बदल झालाय असं तुम्हाला जाणवतोय?
2017 जेव्हा मी BMCचा चुनाव लढलो तेव्हा मला असं वाटलं होतं की प्रचार फेरी तुम्ही घेऊन जायचं, नंतर जाहीर सभा झाली का तिकडे उभे राहून तुमचे काय विचार आहे, तुम्हाला काय डेव्हलपमेंटचा इश्यू आहे, हे सगळे बोला आणि तुम्हाला मत भेटेल. आणि ग्राउंडवर्क कसं काय करायचं आणि लोकांना कोणते विषयावर बोलायचं आणि कोणते विषय महत्त्वाचे असते हे सगळं माहिती माझ्याकडे नाही होतं. तर नंतर 2017ला मी पराभव झाला, माझा पराभव झाला आणि नंतर nawab malik साहेब तो पण 2014ला त्यांचा पण पराभव झाला होता. आणि असा एक कॉन्फिडन्स खूप खालच्या पद्धतीने झालं, मतलब खाली पडलं आमचं. आणि नंतर मी ठरवलं की आता मी तो ठीक आहे, आपण लूजिंग पोझिशनमध्ये आलं, ते आता पुढे काय करायचं, आता आपण राजकीय रिंगणात उतरलं आणि उतरून आता असं ते प्लॅटफॉर्म आणि हे प्लॅटफॉर्म नाही पण ते फील्ड तुम्ही सोडून जाऊ शकत नाही, कारण ते खूप मोठ्या नेत्यांचा एक मुली म्हणून तुमचं ओळख तिकडे झालं होतं. तर मी सुरुवात केलं कामाला आणि माझं सामाजिक कार्य चालूच होतं. सामाजिक कार्यामध्ये आपण एज्युकेशन आणि social women's empowerment, women safety आणि हेल्थ इश्यूज हे 3-4 इश्यूज घेऊन आपण लोकांच्या समोर गेलो. कारण रेबर फाउंडेशनच्या माध्यमातून आपण सक्रिय काम करत होतो, पण कुर्लामध्ये होतं आणि तिकडे पॉलिटिकल अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्रातील वडिलांच्या माध्यमातून पॉलिटिकल आणि सोशल दोघेच काम चालू होतं. तर मी ठरवलं की आता रेबर फाउंडेशनच्या माध्यमातून आता अणुशक्तीनगर विधानसभामध्ये सोशल कार्य सुरू करणार. आणि सुरुवात झाली तर काय सोशल इश्यूज होतं म्हणजे रीडिंग आणि जे आपण रीड करतो आणि जेव्हा आपण फील्डवर जातो खूप मोठा फरक असते. तर आपण सोशल वर्कमध्ये health, education, women safety, empowerment हे सगळे आपण काम चालू केलं. आणि जे पुस्तकातून आपण या एज्युकेशन हासिल केलं आणि आपण ज्याला आपलं ज्ञान आलं, त्या ज्ञान आणि जे फील्डवर ॲक्च्युअल असतं ते खूप मोठं फरक आहे. तर ते मोठं फरक कसं कमी करू शकतो त्यावर आपण लक्ष दिलं आणि खूप सक्रिय काम केलं. आणि मला वाटतं तेव्हा इमॅच्युरिटी होती, आता ते इश्यूजवर खूप मॅच्युअर झालं आणि इश्यूज असेल तर तसं कसं मार्ग काढायचं आणि ते सॉल्व्ह कसं करायचं हे सगळे आपण आता मी स्वतः मला आता माहिती पडलं. असं नाही आहे की 100% माहीत आहे की काय करायचं, पण जास्त जास्त आपण ते इश्यूज सॉल्व्ह करू शकतो आणि यशस्वी पण झालो खूप इश्यूजमध्ये. हे एक मोठा फरक आहे.
ह्याची मानसिक तयारी तुमची झाली होती का की आपल्याला विधानसभेची ही निवडणूक लढायची आहे का? कसा म्हणजे अजित पवारांकडून थेट निर्णय आला यावरती का तुम्हाला आधी सांगण्यात आलं होतं की अशी अशी तयारी तुम्हाला करायची आहे?
नाही, लोकसभाच्या नंतर कारण माझं काम तो 2019-19च्याच टाईमपासून चालू होतं. टाईम काम म्हणजे वडिलांच्या सोबत आपण एकत्र बसून विकास कामावर चर्चा आणि काय इश्यूज असेल तर फील्डवर मी जाऊन लोकांना भेटून त्यांचे सॉल्व्ह करण्याचं हे सगळे माझंच कार्य होते. कारण साहेब मंत्रालयात खूप बिझी होते आणि जे मोठं मोठं विषय होतं ते साहेबांना लोक डिपार्टमेंटवरून काय करायचं हे सगळे मीटिंग त्यांनी ते पुढाकार घेतलं होता. आणि माझा पुढाकार असा होता की मी फक्त आणि ते ग्राउंड लेवलवर आणि जे लेटर आलं, काही इश्यूज आमच्यासमोर आलं तर अधिकाऱ्यांना बोलून तिकडे मी आर्किटेक्ट आहे, तो माझ्याकडे काय डेव्हलप आर्किटेक्चरल नॉलेज आहे, BMCचा नॉलेज आहे, तो हे सगळं कसं सॉल्व्ह करायचं हे साहेबांनी मला सांगितलं होतं. तो नंतर आपण फील्डवर काम करत होतो आणि 2024च्या लोकसभाच्या इलेक्शनच्या नंतर जेव्हा साहेब मतलब माझे वडील त्यांनी एक फायनल केलं की आता तुमचं जे महिलांवर आणि यूथवर खूप मोठं कनेक्ट झालं आहे आणि मी कार्यालयात बसून मी सांगतो लोकांना आतमध्ये पाठवा, तर ते सांगते तुमच्यासाठी नाही, ते मॅडमसाठी बसलेले आहे, त्यांना मॅडमला भेटायचं. तर त्यांनी ठरवले की आता मी निवडणूक लढणार नाही आणि तुम्हाला निवडणूकच्या रिंगणात जायचं आहे. पण आमचं असं आपण इमिडिएटली एक्सेप्ट केलं असं नाही होतं. आम्ही घरी माझ्या कुटुंबातून बसून आपण सगळे केलं की नाही तुम्ही लढा, तर ते आपल्या जे निर्णय होता त्यावर ठाम होता की त्यांनी. तर ठीक आहे, त्यांनी सांगितलं तुम्हाला लढायचं, तर आम्ही जेव्हा फायनल झाला तो आपण तयारी चालू केली आणि नंतर पार्टीला पण ते मला माझे वडीलच सांगितले अणुशक्तीनगरमध्ये मी स्वतः नाही, सना माझी मुलगी जी आहे सना लढणार, तर त्यांनी पण सर्वे वर्वे केला आणि त्यांना पण असा विश्वास आला की हा ठीक आहे, त्यांची काय ओळख आहे तिकडे आणि होल्ड आहे आणि एक जास्त जास्त लोक त्यांना आवडते पण आणि ओळखते पण, म्हणून ते फायनल झालं आणि आता आहे आपल्या इकडे विधानसभेचा
अजित पवारांची मग काही प्रतिक्रिया होती का जेव्हा पहिल्यांदा मग तुम्ही भेटलात त्यांना, उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर त्यांच्याकडून काही मार्गदर्शन तुम्हाला केलं गेलं?
नाही, अजितदादासोबत माझा संबंध 2022ला असं खूप एक विश्वासवाला संबंध है, उसको उस तरीके से हमने तभी अजितदादा से बात करना चालू की. आणि माझं अजितदादाचं बोलणी फक्त आणि फक्त कामासाठी होती की बाबा हे विषय आहे अणुशक्तीनगर विधानसभा तालुक्यात आणि हे विषय मला माहीत नाही कसं करायचं, आता पिता वडील नाही आहे, आता ते कस्टडीमध्ये आहे. तर जेव्हा जेव्हा मी त्यांच्यासमोर गेलं काही विषय घेऊन, त्यांचं असं होतं की ती इमिडिएट ॲक्शन. सी असं नाही आहे की मी मोठे मोठे विषयच घेऊन गेलो दादांसमोर, काही लहान पण होतं आणि काही मोठे विषय पण होतं, पण त्यांनी प्रत्येक विषयाला त्यांनी प्रायोरिटी दिली. आणि जेव्हा जेव्हा मी तिकडे गेलो, कितीही गर्दी होऊ दे, त्यांनी मला माझ्यासाठी 5 मिनिट 10 मिनिट असं घेऊन त्यांनी वन ऑन वन माझ्यासोबत सोबत डिस्कशन केलं आणि नंतर काय ते कसं करायचं त्यांनी रिझॉल्व्ह पण केलं आणि इन्स्ट्रक्शन्स पण दिलं. तर माझं असं आहे की दादा आणि माझं जे एक आहे विश्वास असा ते 2022ला चालू झालं आणि मला माझ्या नॉलेजमध्ये, माझ्या स्वतःच्या नॉलेजमध्ये नाही आहे की दादांनी काय ते क्वेश्चन रेज केलं की त्यांनी कशा असं असं वाय लाईक दिस, की ऐसा क्यों, असं मेरे जानकारी में नहीं है.
अच्छा. गेले अनेक दिवस तुम्ही प्रचार करत आहात, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय तुम्हाला आता?
नाही, मी 2019 पासून बघतो की प्रत्येक दिवस साहेबांचं असं असतो की आपण काम करतो आणि निवडणूकच्या वेळी फक्त आणि फक्त शेड्यूल टाईट जातं. जेव्हा आपण 40 माणसांना भेटतो एक दिवसमध्ये, निवडणूकच्या वेळी आपण 400 आणि नंतर 4000 असं ते मल्टिप्लाय होतं. पण आमचं जे काम करण्याची पद्धत आहे असं आहे, आता मी नॉर्मल डेजमध्ये 10 वाजता आपण घरीपासून मी निघतो, कामाला लागतो, प्रोफेशनल फील्ड बघतो आणि राजकीय सोशल ते काही बघतो. पण आता निवडणूकच्या वेळी प्रोफेशनलला जरा साईड ठेवलं आणि फक्त आणि फक्त प्रचारासाठी काम करतो. असं आहे. प्रतिसाद म्हणजे खूप लोक मला आवडतं, अरे खूप लोक मला ओळखतं आणि ते ओळख म्हणून माझी आवड पण आहे लोकांच्या समोर आणि सोबत. आणि ते जेव्हा मी जातो तिकडे त्यांना मला काही जास्त बोलायचं गरज नाही. खूप महिला आहे असं आहे, खूप युथ असं आहे तिकडे, ते सांगते ताई तुम्हाला इकडे नाही आलं होतं तरी पण आपण तुम्हाला मत दिलं होतं, कारण तुम्हाला बोलायचं गरज नाही, तुमचं काम बोलताय. जसं साहेबांची ओळख होती तुमची पण ओळख तशीच झाली. तर आम्ही कामाच्या माध्यमातून लोकांच्या समोर गेलो आणि ॲक्सेप्टन्स खूप मोठ्या प्रमाणात आहे.
म्हणजे प्रचाराविषयी आपण आता सध्या बोलतोय, तर nawab malik यांच्या उमेदवारीला म्हणजे भाजपमधून विरोध झालेला आहे आणि शिवसेना शिंदे गटाकडून देखील, आणि त्यांचा प्रचार करणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. पण तुमच्या उमेदवारीला भाजपने समर्थन दिलंय, पण आतापर्यंत तुमच्या प्रचारात महायुतीचे नेते दिसले नाहीत अजित पवार सोडून, म्हणजे ते तुमच्या पक्षाचे अध्यक्षच आहेत.
पण ते नेते येणार आहेत का या आता काही दिवसांमध्ये प्रचाराच्या, किंवा कसं काय तुम्ही पाहता याकडे?
बघा, जसं मी सांगितलं, अजितदादा आणि माझ्या जे विश्वासाचं नातं आहे आणि दादांनी कधी मला आणि मला असं वाटत पण नाही कधी विचारलं की सणाला कशासाठी तुम्ही हे तिकीट द्यायला सांगतो. आणि दादांनी पूर्ण आम्हाला पाठिंबा, मतलब म्हणजे पाठिंबा म्हणजे खूप खंबीरपणे ते आमच्यासोबत उभे राहिले. तुम्हाला माहीत आहे कसं सगळं घडलं 29 नोव्हेंबर ऑक्टोबरला जसं AB फॉर्मचा विषय होता, त्यांचा जे विश्वास आहे आमच्या सोबत आहे, ते आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. आणि मी गेल्या 15 वर्षापासून जेव्हा अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्राचं ते अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्र जे आहे 2009ला डिलिमिटेशनच्यामुळे एक नवीन क्षेत्र निर्माण झालं होतं. आणि तेव्हा साहेबांचं जे कुर्ल्याचं नेहरू नगर विधानसभा होतं ते काही 3 विधानसभामध्ये डिवाईड होऊन आणि एक जे मोठं जे पार्ट होतं तिकडे SC reserve झालं. तर साहेबांना अणुशक्तीनगर विधानसभा लढायचं असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं त्या पद्धतीने आलं. ठीक आहे, ते आलं तर आपण 2009 पासून आपण बघतो साहेबांनी फक्त म्हणजे माझ्या वडिलांनी फक्त आणि फक्त कामाच्या आधाराने लोकांसमोर गेलं आणि मत द्या, मला मत द्या असं ते फक्त आणि फक्त वोट अपील जे असतं ते फक्त आणि फक्त कामाच्या माध्यमातून आणि कामाच्या दृष्टिकोनाने. तर मी पण तसंच चालू आहे माझं की मी आता तुम्हाला सांगितलं की लोक असं सांगते तुमचं काम बोलत आहे आणि तुम्ही काम केलं आहे आणि पुढे पण करणार आहे, आमच्यावर विश्वास आहे. तर कोण आम्हाला पाठिंबा देणार ते मला माहीत नाही, कोण नाही देणार ते पण आम्हाला माहीत नाही. पण माझ्या जे ओळख, माझी जी स्वतःची ओळख आहे, माझ्या वडिलांची जी ओळख आहे, काम करणारे लोकांची ओळख आहे. आणि मी पण गेल्या 7 वर्षापासून खूप सक्रिय आहे अणुशक्तीनगर विधानसभामध्ये. आणि लोकांना जे कामचं महत्त्व आहे ते तो पद्धतीने आपण सांगतो त्यांना की बाबा आता मी कॅन्डिडेट आहे, तुम्ही मला मत द्या. आणि ते कोण तुमच्यासोबत असणार आणि नाही असणार ते विषय आम्ही प्रचारामध्ये हम लेतेही नाही.
आपण प्रचार आला की त्याची घोषणा पण आली, म्हणजे ज्या प्रकारे जाहीरनामे प्रसिद्ध केले जात आहेत आणि आता सध्या तुमच्या पक्षाकडून म्हणजे महायुतीकडूनच लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे आणि आता पुढे जर निवडून आले तर 2100 रुपये दिले जातील. पण आणि त्याचा चांगला प्रतिसादही महाराष्ट्रात मिळतोय. पण काही महिलांच्या भावना अशा देखील आहेत की तुम्ही पैसे देतायत तर आमच्या हाताला काम देखील द्या. तर एक महिला म्हणून तुम्हाला याबद्दल काय वाटतं की आपल्याला महिला सक्षम जर आपण करायचं म्हणतोय तर?
मॅनिफेस्टोमध्ये मी एक महिलांसाठी दोन विषय टाकले. एक वुमेन सेफ्टी ते प्रायोरिटीवर आहे, वुमेन एज्युकेशन हे पण प्रायोरिटीवर आहे. पण वुमेन एज्युकेट झालं, सेफ्टी पण आपण वर्क केलं, पण जे त्यांना काम, कारण प्रत्येक कुटुंबात आपल्याला वाटतं, मतलब एक जनरल पॉलिसी, जनरल जो होता है, जनरल तरीका, उसमें आदमी काम करता है, महिला घर पे बैठी रहती है, या कहीं दोनों काम करते हैं. जहाँ दोनों काम करते हैं वहाँ वो दोनों मतलब परिवार एक अच्छे तरीके से और अलग तरीके से चलता है. ऐसा नहीं है कि खाली आदमी काम करता है तो भी मतलब परिवार गलत तरीके से चलता है. लेकिन जेव्हा महिला कामाला जाते त्यांचे एक कॉन्फिडन्स लेवल वाढतं आणि ते स्वतःच्या माध्यमातून काय विषय त्याला करायचा असेल तर ते करू शकतो. आणि मला असं वाटतं की महिलाला सक्षम करायचं, स्किल ट्रेनिंग द्यायचं. स्किल ट्रेनिंग दिलं की नंतर त्याला स्किल तोच माध्यमातून, जसं आता एक डिपार्टमेंट आहे, त्या माध्यमातून त्यांना जॉब अपॉर्च्युनिटी भेटेल. आणि नंतर ते बचत गट जे आहे, प्रत्येक बचत गटचे वेगवेगळ्या GR काढून त्यांनी असं आहे की या ग्रुपसाठी असं, दुसऱ्या ग्रुपसाठी असं, हे सगळे जे लोकांना माहिती नाही ते लोकांना माहिती देऊन एक वर्किंग वुमेन हॉस्टेल आपल्या अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्रामध्ये ते निर्माण करून हे सगळे आपण वर्क जे आहे जे आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही लिहिले ते आपण सक्रिय होऊन करणारच. असं नाही आहे की ते काही नवीन करणार. गेल्या 7 वर्षापासून अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्रात महिलांसाठी आपण खूप काही केलं आहे. एज्युकेट केलं आहे, सॅनिटेशन असेल त्यावर एज्युकेट केलं आहे, क्लिनलीनेस असेल त्यावर एज्युकेट केलं आहे, एज्युकेशन असेल त्यावर एज्युकेट केलं आहे, हेल्थ इश्यूज जे आहे आणि कसं तुम्ही ते अवॉइड करू शकतो, प्रिव्हेन्शन कसं करू शकतो, प्रिव्हेन्शनवर तुम्ही काम करा, क्युअर नंतरचा विषय, प्रिव्हेन्शन केलं तर क्युअरचा विषयच येणार नाही. हे सगळं आपण एक स्मॉल ग्रुपमधून डिस्कशन करून असं सगळे करतो. आणि जे लाडकी बहीण योजनेचं आहे ते खूप मायन्यूटमध्ये आता गेलं. मी स्वतः बघतो तर स्लम्स आणि जे बस्ती आहे त्यामध्ये लोकांना असं वाटतं की याला भेटलं आणि मला भेटलं नाही. आता ते 3,000 1,500 होतं. आधी निवडणूक आता मॅनिफेस्टोच्या अगोदरच मला वाटतं की सरकारने घोषणा केली होती की ते 2,000 होणार. तर हे सगळे गॉसिप चालू आहे. ते पैसे पण येणार, पैसे तो येतच आहे आणि त्याला सक्षमीकरण करून हे दोघे एकमेकांना मतलब ये दोनों विषय पे काम करेंगे तो महिलाओं का आगे आधार बढ़ेगा और जब महिलाओं का आधार बढ़ेगा, क्योंकि महिलाएं पिलर्स होती है हमारी सोसाइटी की, तो हमारा एक सोसाइटी में बढ़त दिखेगा, हमारी सोसाइटी बेटर होगी, ये हमारा मानना है.
थोडं परत तुमच्या मागे जाऊया, तुमच्या उमेदवारी संदर्भात. जेव्हा उमेदवारीची घोषणा झाली त्यावेळेस सुप्रिया सुळेंचा काही तुम्हाला मेसेज वगैरे आला का? कारण आम्ही पाहिलं होतं की ज्या दरम्यान नवाब मलिकजी त्यांना अरेस्ट झाली होती आणि त्यानंतर महाविकास आघाडीने आंदोलन केलं होतं, तुम्ही देखील त्यामध्ये होतातच, तेव्हा त्या सर्वात जास्त तुमच्या पाठीशी होत्या असं, तर तुमच्या उमेदवारीनंतर त्यांचा काही मेसेज?
नाही, सुप्रियाताईंची आणि माझी बोलणी नाही झाली, पण जेव्हा जेव्हा माझं बहिणीच्या मतलब म्हणजे माझ्या जिजाचा जो विषय झाला तेव्हा माझी बोलणी झाली होती. आणि सुप्रियाताई आणि पवार साहेब या दोघांचे आमचे जे आहे ते पारिवारिक संबंध आहे आणि आता पण आहे. आता राजकीय खूप जोराने चाललं तर आपण ते राजकीय पद्धतीने बघू नको.
बरोबर.
आपण माझं आणि त्यांच्यामध्ये, माझ्या कुटुंबाचं आणि त्यांच्या कुटुंबाचं जे आमचे पारिवारिक संबंध आहे ते जसं आहे तसंच राहणार. आणि राजकीय काय आहे, आता ओपोनंट ओपोनंट राहतो आणि राजकीयमध्ये अभी ये टाइम पे कोई कन्वर्सेशन करना पॉलिटिकली हर कोई अवॉइड करता है, तो इसलिए शायद वो अवॉइडेड है.
पण तरी ते एकत्र यावं असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे कुटुंबाचाच एक भाग म्हणून असं आता तुम्ही जसं म्हणालात तरी.
येस, हर फॅमिली, प्रत्येक फॅमिलीला असं वाटतं की आपलं कुटुंब एकत्र राहा असं सर्वांचं असं मानणं आहे. माझं पण असंच मानणं आहे. पण जोपर्यंत कुटुंबाचे जे हेड असतात त्यांनी डिसिशन घेतलं नाही तर खाली जे मतलब मुली होऊ द्या, मुलीची फॅमिली होऊ द्या, मुलं होऊ द्या, मुलाच्या फॅमिली होऊ द्या आणि भाई बहीण जे आहे ते सगळे कितीही सांगणार तर ते होणार नाही. तर कुटुंबाचा विषय आहे, मला असं वाटतं की कोणतेही कुटुंब राहू दे, एकत्र आलं तर ते चांगलं आहे.
आपण सध्या बघतोय की म्हणजे आता निवडणुकीच्या निमित्ताने भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं जाते मुख्यमंत्रीपदासाठी आगामी, आणि शिवसेना शिंदे गटाकडून एकनाथ शिंदेंचं नाव घेतलं जात आहे. तर अशा वेळी जर फडणवीस यांचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी निवडला गेला तर तुमचा पाठिंबा कसा असेल त्याला किंवा तुमचा काय स्टे असेल?
बघा, ह्या दोन विषय आहे की nawab malik साहेबांची मुलगी म्हणून मला ते अनकम्फर्टेबल राहणार. हां, ते एक मी असं डिप्लोमॅटिक आन्सर देणार नाही, ते एक खरी गोष्ट आहे. कारण मी फर्स्ट म्हणजे काय आहे, मी एक डॉटर आहे. हां, आणि आम्ही खूप काही बघितलं आणि जसं प्रकारचं आता चालू आहे ते बघून पण ते असं खूप असं हॅपी सिच्युएशन नाही आहे, ठीक आहे, पण ते माझं पर्सनल विषय आहे. नंतर जे संविधानिक पोस्टवर आलं तर म्हणून मी भारतची मुलगी आहे, महाराष्ट्राची मुलगी आहे, मुंबईची मुलगी आहे, तर मी संविधानिक पोस्टला प्रत्येक वेळी आदर देतो आणि पुढे पण झालं तर मी आदर देणार.
तुमच्या ओपोनंट कॅन्डिडेट जे आहेत फहाद अहमद, तर त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये काही त्यांनी फ्रॉड केला असा आरोप तुमचा होता. म्हणजे त्या संदर्भात तुम्ही निवडणूक आयोगाकडे गेलात तर त्याच्या पुढच्या काही स्टेप झाल्यात का?
हे बघा, स्क्रुटिनीमध्ये आपण ते विषय रेज केला. फ्रॉड म्हणजे तुम्हाला माहीत असेल, मी आर्किटेक्ट आहे, मी वकालत पण केलं.
हं, हं.
नॉटरी ॲक्टच्या अनुसार तुम्ही नॉटरी कधी करू शकतो?
हं.
तुम्ही नॉटरी करायला आणि आलो आणि मी नॉटरी करणार तर तुम्ही माझ्यासमोर बसून सही करणार आणि नंतर मी तिकडे स्टॅम्प मारून सही करणार की it is signed before you.
हं. हं. हं.
पण त्यांनी समोर सोडा, त्यांनी सहीच नाही केली आणि नॉटरी असंच झालं.
हं.
तर तुम्हाला आणि सर्वांना माहीत आहे हे एक मोठं फ्रॉड आहे आणि फ्रॉड असेल तर आपण निश्चितपणाने आपण त्या फ्रॉडवर कधीही झुकणार नाही.
हं.
आता ते इश्यू आपण ते इश्यू स्क्रुटनीमध्ये काढलं होतं आणि निवडणूकचे अधिकारी जे RO होतं त्यांनी काय त्यांचं काय अकॉर्डिंग टू the act उन्होंने अपनी कोई राइट्स को या उनके जो भी अधिकार थे उसको इस्तेमाल करके उन्होंने एक्सेप्ट किया, ठीक है, लेकिन फ्रॉड तो उन्होंने किया है और जब शुरुआत ही फ्रॉड से होती है तो आगे तो फिर सभी को पता है चीज़ें उलझती रहती है और उलझ ही रही हैं.
हं. हं. हं, हं. हं. महायुतीचा तुम्ही भाग आहात, तर त्यामध्ये म्हणजे त्यातले ते दोन पक्ष आहेत प्रामुख्याने, ते कट्टर हिंदुत्वाची भूमिका त्यांची आहे. तर अशा वेळी तुमची भूमिका म्हणजे काय आहे की
आमची शिवशाहू आंबेडकर फुले यांची विचारधारा आहे आणि आम्ही कधीही ते विचारधारावर कॉम्प्रोमाइज करणार नाही, असं मी स्वतः सांगतो.
हं. हं. हं.
मी माझ्या वडिलाला पण बघितलो असं सांगतो आणि आमचे जे लीडर आहे अजितदादा पवार त्यांनी पण वारंवार असं सांगितलं की आम्ही सेक्युलर विचारधाराचे लोक आहे आणि जे आमचं विचारधारा आहे कधीही चेंज नाही होणार.
हं. हं.
आणि जे आता युतीचं आहे ते पॉलिटिकल ॲडजस्टमेंटमधून आम्ही सोबत आहे, तर पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे, ठीक आहे.
हं. हं. पण ते कटेंगे तो बटेंगे असं म्हणजे जाहीर सभेत जे बोललं जातंय तर ते कितपत योग्य आहे?
त्यावर आता मी आतापर्यंत ते ऐकलो नाही.
हं.
मी माझ्या अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्रात खूप बिझी आणि प्रायोरिटीला घेऊन मी काम मी करत आहे आणि ग्राउंड लेवलला मुंबई किंवा माझ्या विधानसभा क्षेत्रातील मला असं वाटत नाही काही दिसतंय, पण ते योग्य नाही.
हं. शेवटचा माझा प्रश्न की अणुशक्ती नगरमधून तुमचं काय विजन आहे की आपल्याला हा बदल पुढच्या 5 वर्षात करायचा आहे जर आपण निवडून आलो तर?
बदल करायचा असेल तर मी बदल नाही सांगतो, मी सांगतो डेव्हलपमेंट इश्यू पुढे घेऊन जायचं तर एक मेजर कनेक्टिव्हिटीचा इश्यू आहे तिकडे. आम्ही एक पार्टला कनेक्टिव्हिटीचा इश्यू जे आहे आम्हाला काही यशस्वी मिळालं. आता दुसऱ्यावर मी खूप काम केलं आहे, माझं रिसर्च चालू होतं, माझं प्लॅनिंग केलेलं आहे. ते प्लॅनिंग आता मी प्रपोजल म्हणून टाकणार. त्याला प्रपोजलला यश मिळालं तर ते कनेक्टिव्हिटीचा जो मेजर इश्यू माझ्या वाशीनाकाच्या भागात आहे ते रिझॉल्व्ह होणार. ते झालं की आपल्याला एक मेडिकल कॉलेज करायचं आहे. गेल्या 10 वर्षापासून आपण शताब्दी रुग्णालयाला कपॅसिटी वाढवायचा असा प्रयत्न चालू होता. आता यावर आम्ही यशस्वी ठरलो आणि पुढे त्याला मेडिकल कॉलेज म्हणून कन्वर्ट करायचं हे माझा एक प्रायोरिटीमध्ये असणार. आणि वाशीनाका एक असं परिसर आहे तिथे PAPच्या लोकांना रिहॅबिलिटेट करतो. तिकडे एव्हरीडे पॉप्युलेशन ग्रोथ आहे. एव्हरीडेमध्ये रोज कोई ना कोई पूरे मुंबई में से आके उधर एक घर हो गया या दो घर हो गया, लेकिन ये हो रहा है. तो विथ पॉप्युलेशन इन्क्रीज तिकडे शिक्षा आणि हेल्थचे जे रिझर्व प्लॉट्स आहेत त्यावर ॲक्विजिशनचे प्रोसेस चालू होतं. ते काही प्लॉटवर आपल्याला ॲक्विजिशनचं जे आहे ते यशस्वी भेटलं, आम्ही यशस्वी झालो आणि पुढे त्यावर प्लॅनिंग आणि डेव्हलपमेंट जे आहे ते करण्याचं माझं प्लॅनिंग आहे.
एक शेवटचा फक्त प्रश्न की गेल्या 2 वर्षात ज्या घडामोडी घडल्या, म्हणजे nawab malik यांच्यावरचे आरोप आणि त्यांची तुरुंगात ते गेले, तर त्याचा फटका म्हणजे तुमच्या प्रतिमेला बसू शकतो का की या निवडणुकीत?
हे बघा, 2022ला ना तेव्हा साहेबांचं अरेस्ट झालं होतं. 10 किंवा 12 दिवसानंतर मी तिकडे बसून डिसिजन घेतलं की साहेबांच्या पण आदेशाने लोकांचं पण असं मानणं आहे की आपल्याला फील्डवर जाऊन काम करायचं. पण माझा कॉन्फिडन्स लेवल जो होतं ते ड्रॉप झालं होतं. नंतर मी फायनल केलं की ठीक आहे, चला आता पुढे जाऊ आणि बघू कसं करायचं. मला एक आठवडे असं वाटलं की बाबा नाही, प्रत्येक दिवस मला असं वाटत होतं नाही उधर तो गए थे तो नथिंग हॅपन. आता या लोकेशनवर जायचं, इकडे काही झालं तर, इकडे काही झालं तर. 10 दिवसात मी पूर्ण तालुक्यामध्ये फिरलं, कुठेही काहीही लोकांनी मला सांगितलं नाही, ऐसा मुझे फील भी नहीं होने दिया उन लोगों ने. आणि मला असं वाटतं ते काहीच फटका नाही, ते TV मध्ये असणार, ते मीडियामध्ये असणार, पण ग्राउंड लेवलला लोकांचा जो विश्वास आहे ते माझ्या वडिलांसोबत आहे. लोकांचा जो विश्वास आहे ते पूर्णपणे जसं माझ्या वडिलांसोबत होता, आता ते माझ्याबरोबर आहे.
धन्यवाद सनाजी, आमच्या सगळ्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं दिलात आणि लोकसत्ताला इतका वेळ दिलात त्यासाठी, आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
या मुलाखतीविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा loksatta live.